सी पी राधाकृष्णन महाराष्ट्राचे नवे राज्यपाल, भाजपाचे हरिभाऊ बागडे राजस्थानच्या राज्यपालपदी. पैसा अडवा पैसा जिरवा, शरद पवारांचं एकच काम, सदाभाऊ खोतांनी सांगितला पवारांचा भ्रष्ट मंत्र. ताकद किती आणि बोलतात किती, जय महाराष्ट्रच्या विशेष मुलाखतीत नारायण राणेंनी सुनावलं. खोटं बोलणं बंद करा, अजित पवारांचा मविआवर हल्लाबोल. पावसामुळे कोल्हापूरचे जनजीवन विस्कळीत, राष्ट्रीय आपत्ती निवारण पथक पोहोचलं. रविवारी राज ठाकरे Pune दौऱ्यावर, पूरस्थितीचा आढावा घेण्यासाठी राज पुण्यात. कॅमेरे दिसले, अंतापूरकर पळाले, पत्रकारांच्या प्रश्नांना अंतापूरकर यांची टाळाटाळ. उद्धव मिया कायम भावीच राहणार, वाढदिवसाच्या दिवशीच राणेंनी उद्धवना सुनावलं. शरद पवारांची अमित शहांवर टीका, महायुतीने सुनावले पवारांना खडे बोल. मुश्रीफांच्या पूर आढावा दौऱ्यात भलतीच हाणामारी, साहेबांचं वाहन चालक आपापसात भिडले, आधी शिवीगाळ नंतर बेल्टने मारहाण.